ज्योतिर्मठाचे आदरणीय शंकराचार्य अभि मुक्तेश्वरानंद मुंबईत होते आणि त्यांच्या मुंबई, मुंबई दौऱ्यात ते काल मातोश्रीवर त्यांचं आगमन झालं हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या वास्तूत त्यांची येण्याची इच्छा होती आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनाही त्यांना भेटायचं होत काल ते त्यांच्या सर्व शिष्यांसह मातोश्रीवर आले आणि मातोश्री त्यांचं हिंदू संस्कार परंपरा रीती रिवाज यानुसार स्वागत करण्यात आलं त्यासाठी मातोश्रीवर विशेष व्यवस्था करण्यात आली होती हिंदू धर्मानुसार शंकराचार्यांचं स्वागत ज्या धार्मिक शिष्टाचारानुसार करायला हवं त्या पद्धतीनं त्यांचं स्वागत आम्ही केलं त्यांनी माननीय उद्धव साहेबांना संपूर्ण ठाकरे परिवाराला शिवसेनेला आशीर्वाद दिले काही काळ चर्चाही केली त्यानंतर त्यांनी मीडियाशी संवाद साधताना त्यांनी सांगितलं की उद्धव ठाकरे शिवसेना पक्ष प्रमुख यांच्या बाबतीत विश्वासघात झाला आणि हिंदू धर्मात विश्वासघाताला आणि फसवणुकीला स्थान नाही हिंदू धर्म असं मत त्यांनी व्यक्त केल्यावरती म्हणजे उद्धवजींना मुख्यमंत्री पदावरून विश्वासघाताना दूर केलं त्यांचा पक्ष विश्वासघाताना फोडण्यात आला हे आपल्या हिंदू धर्माचे सर्वोच्च धर्मगुरु शंकराचार्य सांगतात याबाबत काही लोकांच्या पोटामध्ये पोषू उठला असेल टीका टिप्पणी केली असे याचा अर्थ असा आहे की त्यांना हिंदुत्व मान्य नाही हिंदू धर्माचे शिखर पुरुष धर्मगुरु शंकराचार्यांची भूमिका मान्य नाही शंकराचार्य हे हिंदू धर्माचे सुप्रीम नेते आहेत सर्वोच्च नेते आहेत धर्मगुरु आहेत त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या आणि त्या योग्य भावना आहेत त्या समस्त जनतेच्या भावना आहेत असं मी मानतो आता तुम्ही शंकराचार्याने कुठे ठरवणार असाल तर त्याविषयी मला आश्चर्य वाटणार नाही कारण संपूर्ण तुमच्या डोळाला फोटे बनवणार आपण पाहिला असेल ह्याच शंकराचार्यांसमोर दोन दिवसापूर्वी एका सोहळ्यामध्ये नरेंद्र मोदी यांनी झुकून त्यांना नमस्कार केला आणि त्यांनी शंकराचार्यांचा आशीर्वाद घेतलेला आहे न्यायालयामध्ये आमचा खटला सुरू आहे घटनाबाह्य सरकारच्या विरोधात तो चालेल तेव्हा चालेल पण आदरणीय शंकराचार्यांनी आम्हाला जो आशीर्वाद दिला आणि आमच्यावरच्या अन्यायासंदर्भात व्यक्ती केली ते आमच्यासाठी मोठी मी याच्यावरती राजकीय भाष्य करणार नाही शंकराचार्याने सुद्धा राजकीय भाष्य केलेलं नाही शंकराचार्याने फक्त त्यांचं मन मोकळं केलं कारण शिवसेना हिंदुदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केलेली शिवसेना ज्याचं नेतृत्व उद्धव ठाकरे करत होते किंवा करता आहे त्या शिवसेनेचा विश्वासघाताने कसा तुकडा पाडला याला हिंदुत्व म्हणता येणार नाही हा हिंदूंचा विश्वासघात आहे अशा प्रकारच्या भावना शंकराचार्यांनी व्यक्त केल्या